आई, आज काय स्पेशल?
पितृपक्ष रेसिपीमध्ये आपण पंचामृत आणि 5 भाज्या पाहणार आहोत. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये 1 ते 1.5 इंच आलं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे. हे वाटण एकदा बनवून घेतलं की याच्यापासून आपण सर्व भाज्या बनवणार आहे. तर हे वाटण करून तयार झालेले. तर आपण भाज्या पाहूया. तर हे उकडून घेतलेलं कारलं आहे, नंतर मेथीची भाजी, भेंडी आणि गवार पण उकडून घेतलेली आहे. थोडीशी अगदी 80% ही भाजी उकडून घेतलेली आहे आणि कारलं पण त्याच प्रकारे उकडून घेतलेले. उकडून घेतला म्हणजे नुसत्या भाज्या फोडणी टाकल्या की भाज्या तयार होत आहेत. तर सुरुवातीला आपण मेथीची भाजी बनवणार आहे. तर मेथीच्या भाजीसाठी आपण कढई ठेवली गॅसवर आणि कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेले, जिरे आणि मोहरी आपण तयार केलेलं अर्धा चमचा वाटण घालून घेतलेलं आहे, मिरची आणि आल्याचं. थोडंसं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. अर्धी जुडी मेथीची भाजी आहे ही. आणि सर्व भाज्या ह्या अर्धा अर्धा पावशेरच घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ आणि हळद घालून घेतलेली. भाजी छान हलवून घ्यायची. गॅसची फ्लेम कमी जास्त करत करत सर्व भाज्या तयार करून घ्यायच्या. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि भाजी तयार झालेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिटातच मेथीची भाजी तयार होती. तर ही भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता या सर्व भाज्या एकाच ताटात काढून घेणार आहे, त्यामुळं थोडंसं मोठं ताट घ्यायचं आहे आणि या पद्धतीने ही भाजी काढून घेतलेली आहे. आता याच कढईत आपण दुसरी भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं. तेलाचं प्रमाण पण कमी वापरायचं कारण भाज्यांचं प्रमाण खूप कमी आहे. जिरे, मोहरी आणि तयार केलेलं वाटण घालून घेतले. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि ही बारीक चिरलेली भेंडी घालून घेतलेली आहे. भेंडी पण छान अशी परतून घ्यायची. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घेतलेली. 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजून द्यायची म्हणजे तयार होती भेंडीची भाजी. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि परत एकदा परतून अगदी 2 मिनिटच ही भाजी शिजवून घ्यायची.
तयार झालेली भाजी आहे, त्याच ताटामध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहे. नंतर आपण त्याच कढईमध्ये परत अर्धा चमचा तेल घालून घेतलेले, मोहरी आणि जिरे घालून घेतलेले, अगदी अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे आणि गवारीची शेंग घालून घेतलेली आहे. थोडीशी 80% शिजवून घेतलेली ही गवारीची शेंग आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. थोडीशी परतून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि कोथिंबीर घालून घेतलेली. खूप पटकन अशा ह्या भाज्या वाफवून घेतल्या म्हणजे शिजतात पण आणि पटकन तयार होत आहेत. तर ही गवारीची शेंग पण तयार झालेली आहे. आपण त्याच ताटामध्ये ही भाजी पण काढून घेणार आहे. फक्त कारल्याची भाजी आपण ताटामध्ये काढून घेणार नाही. परत एकदा कढई ठेवलेली आहे. आता आपण करणार आहे कारल्याची भाजी. तर अर्धा चमचा तेल घालून घेतले, परत एकदा जिरे, मोहरी आणि हिंग घालून घेतलंय. वाफवून घेतलेली कारली घालून घेतलीत. या उभ्या साईजमध्येच कारली कट करून घ्यायचे आणि ही कारली पण तेलावर परतून घ्यायचे. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घालून घेतलेले, कोथिंबीर घालून घ्यायची आणि चिंचेचं पाणी आपण चिंच 1 चमचाभर चिंच भिजत टाकलेली आहे, चा पाऊण वाटी पाणी तयार झालेले ते पाणी घालून घेतले. कुटाचं प्रमाण जरा जास्त वापरायचं. या ठिकाणी 3 चमचे कूट घालून घेतले आणि 1 चमचाभर गूळ घालून घेतलेले आहे. चिंचेचं पाणी जर 2 चमचे असेल तर 1 चमचा भरून गूळ वापरायचं, म्हणजे आंबट गोड चव कारल्याला छान येते. कारली परत एकदा छान अशी वाफवून घ्यायची आणि थोडीशी अगदी शिजवून झाली म्हणजे यातलं कूट मसाला मिक्स छान झाला की ही कारल्याची भाजी पण तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेतली. त्याच कढईत आपण पाटवडी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी 2 चमचे तेल घालून घेतले. तेल थोडंसं जास्त वापरायचे. नंतर जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. हिंग घालून घ्यायचं आहे. तयार केलेले 2 चमचे मिरची आणि आल्याचं वाटण घालून घेतले. कढीपत्ता घालून घ्यायचे. थोडंसं चमच्यानी ही फोडणी परतून घ्यायची, म्हणजे मिरची आणि आलं छान परतलं की वास पण छान येतो भाजीला. पाव चमचा हळद घालून घेतलेली आणि यामध्ये आपण आता एक वाटी भरून पाणी घालून घेतले. पाणी उकळल्यानंतरच आपण 1.5 वाटी पीठ घालून घेणार आहे, म्हणजे ही वडी खूप छान होती तयार आणि अगदी परफेक्ट प्रमाणात हे तुम्हाला रेसिपी पण दाखवते. तर एक वाटी पाणी घेतलं तर 1.5 वाट्या पीठ यामध्ये घालून घ्यायचे. छान मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे पिठाच्या गाठी वगैरे नाही झाल्या पाहिजे. तर हे तयार झालेले मिश्रण, पण आता यावर झाकण ठेवून देणार आहे. 3 ते 4 मिनिट याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे पीठ छान शिजल्या जातं. तर 3 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेतलेले, परत एकदा थोडंसं हे मिश्रण हलवून घ्यायचे आणि तयार झालेले. आता आपण वडी थापण्यासाठी एक डिश घेतलेली आहे आणि ह्या डिशला थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे वडी चिकटून राहत नाही. नंतर हे पीठ काढून घ्यायचे आणि वाटीला तेलाचा हात लावून वाटीनीच पीठ असं छान थापून घ्यायचे. तेल लावल्यामुळं वाटीला पीठ चिकटत नाही. थोडीशी अजून पातळ करून घेऊया ही वडीचं मिश्रण. तर या पद्धतीने हे मिश्रण थापून झालेले. वरून थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या खोबऱ्याचा किस याच्यावर घालून घ्यायचा आहे आणि हव्या त्या आकारात या वड्या कट करून घ्यायच्या. तर या पद्धतीने ही वडी कट करून तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. या जाडीची वडी ठेवायची आपल्याला आणि ही पाटवडीची वडी पण तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे 4 भाज्या आणि ही पाटवडीची वडी तयार झालेली आहे. आता आपण अजून एक पितृपक्षात साईड डिश म्हणून तयार केली जाते ती रेसिपी पण पाहणार आहे. तर खूप सुंदर अशा ह्या भाज्या पटकन तयार होतात. तयार झालेल्या आहेत सर्व भाज्या. आता आपण या ठिकाणी पंचामृतची रेसिपी पाहणार आहे. तर हे मिरचीचं पंचामृत तयार करणार आहे आपण. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण तुम्हाला सांगते.
तर पंचामृतसाठी लागणारं साहित्य, हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत या ठिकाणी आणि थोडेसे मोठेच काप करून घ्यायचे. मुठभर शेंगदाणे भिजत घातलेले 1 तासापूर्वी. थोडेसे सुक्या खोबऱ्याचा किस आहे, तिळाचा कूट भाजून करून घेतलेला आहे, चिंचेचं पाणी करून घेतले आणि गूळ घेतलेलं आहे. बाकीचं साहित्य आपण भाजी करत असतानाच पाहूया. आता तयार करूया पंचामृत रेसिपीला. तर सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 1 चमचा तेल, जिरे आणि मोहरी घातली. अर्धा चमचा मेथी दाणे घालून घ्यायचे. मेथी दाण्यामुळं पंचामृतला छान चव येते. हिंग घालून घेतलेला आहे पाव चमचा. मोहरी आणि मेथी दाणे थोडेसे लालसर झाल्यानंतर आपण मिरचीचे तुकडे कट करून घेतले ते घालून घ्यायचे. तर काही तिखट मिरच्या आणि काही सपक मिरच्या असं दोन्ही मिरच्या या ठिकाणी वापरल्या. तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर सपक मिरच्या यामध्ये वापरायच्या. थोडीशी तेलामध्ये मिरची तळून घेतलेली आणि या ठिकाणी आपण कढीपत्त्याची पानं पण घालून घेतली. परत एकदा छान मिरची आणि कढीपत्ता परतून घेऊ. धने आणि जिऱ्याची पूड 1 चमचा भरून घालून घेतली. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही काप पण वापरले तर चालतील, पण काही वयस्कर लोक वगैरे खायला असतील तर काप चावल्या जात नाही, तर या ठिकाणी किसाचाच वापर करायचा आहे. 3 चमचे तिळाचं कूट घालून घेतलेलं आहे आणि हे मुठभर भिजवलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे पण ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. या ठिकाणी तुम्ही कुटाचा वापर करायचा आहे. छान एकदा सर्व वस्तू भाजून घ्यायच्यात तेलावर. आणि आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे थोड्या मिरच्या शिजल्या जातील आणि मिश्रण पण ओलं होईल. अगदी 2 ते 3च मिनिटात हे पंचामृत तयार होतं. या पण रेसिपीला फार वेळ लागत नाही. नंतर 1 वाटी भरून चिंचचं पाणी घालून घेतलेले. लिंबा एवढी चिंच भिजत घातली होती आणि त्याचं एक वाटी भरून पाणी करून घेतलेले. तर यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि 2 चमचे गूळ घालून घेतलेला आहे. आंबट आणि गोड अशी या पंचामृताची चव असते, त्यामुळं गूळ टाकत असताना पण थोडंसं कमी जास्त बघूनच टाकावा. तर वाटीभर पाणी घातलं तर या ठिकाणी 2 चमचे गूळ घालायचे. छान असं हे पंचामृत शिजवून द्यायचे. या पद्धतीने उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तयार झालेली आहे पंचामृत रेसिपी. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर ह्या 5 भाजीच्या रेसिपी आणि पंचामृतची रेसिपी तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.